महाविकास आघाडीची बैठक आज आहे असं जे सांगितलं जातं आहे ते बरोबर नाही आहे त्यांचं जे काही ठरत नाही आहे त्याची असणारी ती चर्चा आहे ती त्याच्यामध्ये वंचितचा अजून काही रोल नाही आहे तो पहिल्यांदा त्यांचा तिढा सुटल्याशिवाय आमच्याबरोबरचा तिढा सुटत नाही त्यांचा तिढा सुटत नाही आहे आणि तो सुटल्याशिवाय आमच्याशी बोलणं होऊ शकत नाही अशी परिस्थिती मी कशाला बा पुढाकार घेणार त्यांनी सांगितलं तर मी घेईन त्यांनी सांगितलं नाही तर मी गप्प बसणार बाळासाहेब थोडा त्यांचं माझं असं ठरलं होतं की आज भेटायचं म्हणून काँग्रेसमधला असणार जे एक आयडलॉग म्हणून असणार आम्ही मानतो त्याच्यामध्ये हीच वन ऑफ दी आयडलॉग असं त्याच्यामध्ये आहे आणि म्हणून बऱ्याच गोष्टी चर्चा होत असतात अशी ती परिस्थिती आहे महाविकास आघाडीची बैठक आज आहे असं जे सांगितलं जातं ते बरोबर नाही आहे जे मला सांगण्यात आलेलं आहे त्याच्यामध्ये शरद पवार उद्धवजी आणि मी असं असताना बसायचं आहे आणि काही गोष्टी त्यांच्यामधल्या ज्या चा भांडणाचं चाललेलं आहे त्याच्याबद्दल मायानंद ते ब्रीफिंग करणार आहेत त्या सगळ्या ह्याच्यामध्ये आणि तिथे मग असणारं ते आम्हाला किती स्पेअर करू शकतात किती न करू शकतात किंवा त्याच्याबद्दल आम्ही किती हे करणार आहोत याच्यावरती अवलंबून आहे त्याच्यामध्ये इज माझ्या मा अंदाजनं प्री फायनलायझेशन ज्याला आपण किंवा माझं म्हणणं असं की त्यांचं जे काही ठरत नाही आहे त्याची असताना ती चर्चा आहे ती त्याच्यामध्ये वंचितचा अजून काही रोल नाही आहे

पण तू पहिल्यांदा त्यांचा तिढा सुटल्याशिवाय आमच्याबरोबरचा तिढा सुटत नाही किती किती मागणी मागणी आहे आहे आणि इतर जे आहेत त्यांच्या जागेसाठी आता त्याच्यामध्ये असं जे काही मला माहिती मिळालेल्याप्रमाणे बावीस अठरा नऊ असं फिगर वाईज ब्रेकअप झाले असं त्या ठिकाणी दिसते पण त्याच्यापैकी पंधरा जागेंवरती भांडणं आहेत त्या ह्याच्यामध्ये त्याच्यामुळे तो रिझॉल्व्ह होत नाही तोपर्यंत हे जे फिगर्स आलेले आहेत ते खरे आहेत असं धरायला हरकत म्हणजे ते खरे आहेत असं मी मानत नाही मागणी आहे अजून त्यांचं रिझॉल्व ते बा त्यांचं त्यांचं रिझॉल्व्ह झाल्यानंतर मग आम्ही आमचे कार्ड ओपन करू नॉट बिफोर दॅट सर तुम्ही पुढाकार घेणार आहेत किंवा त्यांची भांडणं आहेत ते सोडवणार ते ते माझं म्हणणं मी कशाला बा पुढाकार घेणार त्यांनी सांगितलं तर मी घेईन त्यांनी सांगितलं नाही ना तुम्ही ना। गप्प बसणार तुम्हाला जे सांगतो आहे ते तुम्ही लोक जरा थोडंसं वंचितला हाउंडिंग जे आहे ना ते जरा बंद करा सगळ्या ते ऐकून घ्या जरा काय का त्याच्यामध्ये तुम्ही रिपोर्टिंग करत असताना तुम्ही वंचितला हाऊंडिंग करताय अशी असणारी परिस्थिती आहे दहा जागेंवरती काँग्रेस आणि शिवसेना यांच्यामधली असणारी डिफरन्सेस आहेत पाच जागा अशी आहेत की ज्याच्यामध्ये शिवसेना काँग्रेस आणि एन सी पी यांची अजून डिसाइड व्हायचं आहे तर एकंदरीत पंधरा जागा ज्या आहेत त्याच्यावरती त्यांचं असणारं एकमत झालेलं नाही आता ही आमची असणारी माहिती आम्ही आपल्याला सत्त की त्यांची सुद्धा ती माहिती आहे त्या सगळ्या ह्याच्यामध्ये त्याच्यामुळे त्यांचं जोपर्यंत रिझॉल्व होत नाही तोपर्यंत ते आमच्याशी बोलू शकत नाही आहेत कारण ह्या पंधरा जागेमधली एखादी सीट आम्ही जर मागितली की त्या ह्याच्यामध्ये तर आम्ही बोलायचं कोणाबरोबर त्याच्यामुळे हा हा जो तिढा हा त्यांचा तिढा आहे त्यांचा तेढा सुटत नाही आहे आणि तो सुटल्याशिवाय आमच्याशी बोलणं होऊ शकत नाही अशी परिस्थिती आहे आजपर्यंत अजून अजूनपर्यंत म्हणजे आज आज तरी सकाळपर्यंत असला तो मेसेज आमच्यापर्यंत काही पोहोचलेला नाही आहे पण काँग्रेसला कडीच्या जा जागा आहेत त्यातल्या अनेक जाणारी तुम्ही इच्छुक अकोल्याची जागा असेल ती काँग्रेसकडे जाताना जा दिसत आहे काल त्याच्या संदर्भात त्यांनी बैठक पण घेतली एकूण चर्चा पण त्यांच्या होता दिसतात ते आम्ही असं तर म्हणतो की ज्या ज्या सुटतील त्या सुटतील आम्ही असं तर म्हणत नाही आहोत त्या ह्याच्यामध्ये पण तो पहिल्यांदा त्यांचा क्रीडा सुटल्याशिवाय आमच्या बरोबरचा तिढा सुटत नाही वंचित ची किती जागेसाठी मागणी आहे आणि इतर पक्ष जे आहेत त्यांच्या किती जागेसाठी मागणी आहे शिवसेना जे आता त्याच्यामध्ये असं जे काही मला माहिती मिळालेल्या प्रमाणे बावीस अठरा नऊ असं फिगरवाईज ब्रेकअप झाले असं त्या ठिकाणी दिसते पण त्याच्यापैकी पंधरा जागेंवरती भांडणं आहेत त्या ह्याच्यामध्ये त्याच्यामुळे तो रिझॉल्व्ह होत तो नाही तोपर्यंत हे जे फिगर्स आलेले आहेत ते खरे आहेत असं धरायला हरकत म्हणजे ते खरे आहेत असं मी मानत नाही अजून त्यांचं ते त्यांचं त्यांचं रिझॉल्व्ह झाल्यानंतर मग आम्ही आमचे कार्ड ओपन करू नॉट बिफोर दॅट सर तुम्ही पुढाकार घेणार पंधरा त्यांच्या अडचणी आहेत किंवा त्यांची भांडणं ते नाही माझं म्हणजे मी कशाला पुढाकार घेणार त्यांनी सांगितलं तर मी घेईन त्यांनी सांगितलं नाही तुम्ही गप्प बसणार महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशन नोटिफिकेशनसाठी बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका